सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील प्रसाद चित्रमंदिर रोडवर महावीर नगर या चौकात एका भाजी विक्रेते फळे विक्रेते यांच्या विक्री करणाऱ्या दुकानाच्या बाजूस कोणी अज्ञाताने भानामतीसारखा प्रकार करत एक भानामती पिठाची कणिक करून त्या कणिकाला बाहुलीचं रूप देऊन बाहुली तयार करून त्या बाहुलीला टाचण्या, लवंग तसेच गुलाल, हळदी कुंकू असं करून ती बाहुली एका व्यापाऱ्यांच्या शेडच्या बाजूला ठेवण्यात आली आहे. कोणी अज्ञात व्यक्तीनं हा प्रकार केल्याचं या प्रकारामुळे निदर्शनास आल्यानंतर नागरिकांनी हा प्रकार पाहताच आश्चर्य व्यक्त केलं. हा काय प्रकार आहे? अक्षरशः महिला वर्गात सुद्धा भीतीचं वातावरण व या प्रकारावर चर्चा होताना दिसते. आता रस्त्यावरच असे भानामतीचे प्रकार घडू लागल्यानं अंधश्रद्धेसारखे हे प्रकार आता पुन्हा घडू लागलेत. यावरती काय करावं? अक्षरशः व्यापाऱ्यांना डोकं धरण्याची वेळ आली आहे. कोणाचं तरी चांगलं चाललं की असे प्रकार घडतात की काय, अशी चर्चा आता त्या परिसरात व्यापारी व नागरिकांच्यातून होताना दिसते.